नमस्कार मित्रांनो, आपले Tech and education या चॅनलमध्ये स्वागत. मित्रांनो, लवकरच शिक्षकभरती होणार आहे व डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन देखील लगेच होणार आहे. त्यामुळे कोणत्या कास्टसाठी कोणते डॉक्युमेंट लागतात याविषयीची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये असेल. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुमच्या कास्टसाठी कोणते डॉक्युमेंट लागतात याविषयीची संपूर्ण माहिती तुम्हाला होऊन जाईल.
मित्रांनो, सर्वांसाठी तो म्हणजे वयाचा पुरावा लागणार आहे. त्यामध्ये माध्यमिक शालांत परीक्षेचे प्रमाणपत्र जर ते नसेल तर जन्मदिनांक नमूद असलेला शाळा ऑब्लिक महाविद्यालय सोडल्याचा दाखला, तो सुद्धा नसेल तर ग्रामपंचायत ऑब्लिक नगरपंचायत ऑब्लिक नगरपालिका ऑब्लिक नगर परिषद ऑब्लिक कटक मंडळी ऑब्लिक महानगरपालिकेकडील जन्मदाखला किंवा सर्व कारणांसाठी माध्यमिक शाळा प्रमाणपत्र ग्राह्य धरले जाईल. यानंतर ओपन कॅटेगरी व अदर कॅटेगरीसाठी सुद्धा जे काही शैक्षणिक प्रमाणपत्र लागतील ते कंपल्सरी. त्यामध्ये SSCचे गुणपत्रक व प्रमाणपत्र, त्यानंतर HSCचे गुणपत्रक व प्रमाणपत्र, त्यानंतर पदवी किंवा पदविका म्हणजेच तुमची B.Ed किंवा D.Ed यांचे गुणपत्रक व प्रमाणपत्र लागेल. त्यानंतर पदव्युत्तर पदवी परीक्षेचे विद्यापीठचे गुणपत्रक किंवा प्रमाणपत्र, जर तुमच्याजवळ पदवी किंवा पदविका जे विद्यापीठामार्फत घेतली जाते त्याचे प्रमाणपत्र असेल, जर तुम्हाला ते लागू असेल तर ते द्यावे लागेल. त्यानंतर राज्य व केंद्र शासन यांनी घेतलेल्या शिक्षक पात्रता परीक्षेचे पात्र असल्याबाबतचे प्रमाणपत्र व अभियुक्ता व बुद्धिमत्ता चाचणीचे परीक्षेचे गुणपत्रक अशा पद्धतीने लागेल. त्यानंतर मागासवर्गीय उमेदवार असल्याबाबतचा पुरावा हे फक्त मागासवर्गीय उमेदवारांसाठी आहे. यामध्ये अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती अ, भटक्या जमाती ब, भटक्या जमाती क, भटक्या जमाती ड, विशेष मागास प्रवर्ग व इतर मागास प्रवर्ग म्हणून संबंधित सक्षम अधिकाऱ्याने दिलेले जातीविषयक प्रमाणपत्राची प्रत, त्यानंतर जात पडताळणी प्रमाणपत्र असेल तर. जर तुमच्याजवळ जात वैधता प्रमाणपत्र नसेल तर दिलेल्या 6 महिन्याच्या कालावधीमध्ये तुम्हाला ते काढून ZPमध्ये जमा करावं लागेल. त्यानंतर अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती सोडून ज्या काही कास्टला नॉन क्रिमिलेअर असते अशा उमेदवारांनी नॉन क्रिमिलेअर देखील सबमिट करणे आवश्यक राहील. दिव्यांग व्यक्तींसाठी दिव्यांगत्वाचे प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक राहील. त्यानंतर दिनांक 6 ऑक्टोबर 2012 अन्वये संगणक प्रणालीद्वारे वितरित करण्यात आलेले नवीन नमुन्यातील प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक राहील. तसेच वयोमर्यादित जर तुम्हाला सवलत घ्यायची असेल तर तसे प्रमाणपत्र सादर करावे लागेल व दिव्यांगत्वाचा लाभ मिळवण्यासाठी 40% दिव्यांगत्व असणे आवश्यक आहे. माजी सैनिकांसाठी वयोमर्यादित जर फायदा घ्यायचा असेल तर त्यासाठी असलेले सक्षम अधिकाऱ्यांनी दिलेले प्रमाणपत्र व नॉन क्रिमिलेअर देणे देखील आवश्यक असेल.
अमागास महिला आरक्षणासाठी पात्र असल्याचा पुरावा. यासाठी महिला आरक्षित पदाकरता डोमिसाईल महाराष्ट्राचे असणे आवश्यक असेल, तसेच नॉन क्रिमिनल देखील असणे आवश्यक असेल. त्यानंतर दिनांक 13 ऑगस्ट 2014 अथवा तदनंतर शासनाने वेळोवेळी जारी केलेल्या आदेशानुसार मागास वर्गवारीकरता प्रदान करण्यात आलेले नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र अमागास महिलांसाठी आरक्षित पदाकरता ग्राह्य धरले जाणार नाही. तसेच मागासवर्गीय महिला उमेदवारांच्या बाबतीत शासनपत्र दिनांक 29 ऑक्टोबर 2014 मधील आदेशानुसार निर्गमित करण्यात आलेले विवाहापूर्वीचे नाव अंतर्भूत असलेले उत्पन्न गटामध्ये मोडत नसल्याबाबतचे प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. खेळाडू आरक्षणासाठी खेळाडूंसाठी असलेले प्रमाणपत्र त्यांना सादर करावे लागेल. त्यानंतर खेळाडू आरक्षित पदाकरता दावा करणाऱ्या उमेदवारांनी त्यांची पात्र खेळाडू असल्याबाबतची प्रमाणपत्रे पडताळणीपूर्वी संचालक क्रीडा युवक सेवा संचालनालय पुणे अथवा सक्षम अधिकाऱ्याकडून प्रमाणित करून घेणे आवश्यक आहे. तसेच खेळाडू आरक्षित पदाकरता दावा करणाऱ्या उमेदवारांना शासन निर्णय शालेय शिक्षण विभाग व क्रीडा विभाग 1 जुलै 2016 व 18 ऑगस्ट 2016 मधील क्रीडाविषयक अर्थाच्या तरतुदी लागू राहतील. विवाहित स्त्रियांच्या नावात बदल झाल्याचा पुरावा. विवाहित स्त्रियांना विवाह निबंधक यांनी दिलेला दाखला किंवा नावात बदल झाल्यासंबंधित अधिसूचित केलेले राजपत्र किंवा राजपत्रित अधिकारी यांच्याकडून नावात बदल झाल्यासंबंधीचा दाखला सादर करणे आवश्यक राहील.
मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. तसेच तुमच्या काही शंका असतील त्या देखील सांगा, जेणेकरून त्याचं उत्तर देण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेल. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा व अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा व दिलेल्या बेल आयकॉनला देखील क्लिक करा, जेणेकरून एज्युकेशन क्षेत्रातील व शिक्षक भरतीशी रिलेटेड महत्त्वाचे अपडेट आपणापर्यंत सर्वात पहिले पोहोचतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.